अमरावती जिल्ह्याच्या राजकारणातील अजातशत्रू नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, शेतकरी सहकारी जिनिंग प्रोसेसिंग फॅक्टरीचे अध्यक्ष तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा विद्यमान संचालक, ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सभापती, सहकार नेते बाळासाहेब वानखडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याला त्यांच्या हजारो चाहत्यांनी उपस्थितीत राहून त्यांना वाढदिवस निमित्त शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्याला अमरावती व अकोला जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते एकच मंचावर उपस्थिती आल्याचे पाहायला मिळाले. सहकार नेते बाळासाहेब वानखडे यांच्या वाढदिवसनिमित्त दर्यापूर येथील महेश्वरी भवन येथे भव्य रक्तदान शिबिर डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज यांच्या रक्तपेढीच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले होते. यामध्ये युवकांनी रक्तदान करण्यासाठी एकच गर्दी केली होती. यावेळी 51 युवकांनी रक्तदान केले. त्यानंतर सप्तखंजुरी वादक सत्यपाल महाराज यांच्या शिष्या कुमारी क्रांती काडे यांच्या समाज प्रबोधन कीर्तनाने या कार्यक्रमाला रंगत आणली. समाजातील वाईट प्रथेवर त्यांनी जोरदार प्रहार केला. त्यानंतर विविध पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा हजारो चाहत्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.